नागाव येथील मोरया मित्र मंडळातर्फे गणेशोत्सव निमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर. नागाव तालुका हातकणंगले येथील मोरया मित्र मंडळ नागाव फाटा व प्रसिद्ध डोळ्याचे hospital Shrimant Vijaysinh Raje Patwardhan Lions Eye Hospital Sangli यांच्या सौजन्याने गणेशोत्सवानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर घेवारी कॉलनी नागाव फाटा येथे संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन नागाव गावचे युवा नेते विजय निवास पाटील यांच्या शुभहस्ते व मंडळाचे मार्गदर्शक शिवपुत्र घेवारी, प्रफुल्ल लंबे, विद्याधर कांबळे, संदीप घेवारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिरात अत्यंत अल्प दरात चष्मे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच या शिबिरात तपासणी केलेल्या ज्यांना मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं आहे त्यांना पन्नास टक्के सूट देण्यात आली. या शिबिरात जवळजवळ एकशे पन्नास लोकांची डोळे तपासणी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष अभिषेक परीट, उपाध्यक्ष ओंकार भुसारी, खजानीस अजय चव्हाण, सेक्रेटरी चेतन हुडेड, शुभम भुसारी यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.